दीड दिवसाचा बाप्पाचं विसर्जन होतं आहे, कसं वाटतं? इथल्या ज्या व्यवस्था आहे त्याबद्दल काय सांगाल?
व्यवस्था, मी माणगाव नगरपंचायत CO बोलतो आहे, संतोष माळी. इथे जी व्यवस्था केलेली आहे, आपण लाईटची व्यवस्था केलेली आहे. एक नागरिकांना इथं आरती करायची असते त्याची व्यवस्था केलेली आहे. निर्माल्य कलश ठेवलेले आहेत. त्यानंतर इथे सर्व स्टाफ आपण व्यवस्थितपणे ठेवलेला आहे. सुरक्षितपणे एक महिला, काही लहान मुलं, मुली यांची योग्य ती काळजी घेऊन आपण एकदम व्यवस्थितपणे, निर्विघ्नपणे गणपती बाप्पाचं दीड दिवसाचं विसर्जन करत आहोत. नागरिकांची सोय करणं हे नगरपंचायतचं कामच आहे आणि आम्ही सर्व नगरसेवक, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सर्व प्रशासन आणि आम्ही सर्वजण त्यासाठी 2-3 दिवसापासून राबत होतो आणि आज दीड दिवसाचं विसर्जन करण्यात आम्ही यशस्वी ठरलो.
जे प्रत्येक वर्षी आहे अशाच प्रकारचं नियोजन असतं का आपलं? आणि आज दीड दिवसाचं बाप्पाचं विसर्जन झालं, अजून बाकी 5 दिवसाचे आहेत आणि 10 दिवसाचे आहेत, 7 दिवसाचे आहेत, त्याबद्दल काय सांगाल? ही अशीच व्यवस्था असणार आहे?
हां, आम्ही अशीच व्यवस्था दरवर्षी करत आहोत, दरवर्षी करत असतो. यावर्षी पण केलेली आहे. 5 दिवसाची पण नियोजन केलेलं आहे, शेवटच्या दिवशीचं पण नियोजन केलेलं आहे. आम्ही आमचं काम करण्यासाठी तत्पर आहोत.
ज्याप्रमाणे आपण आज निर्देश दिले, तिथले जे काही स्वच्छता कामगार आहेत की बऱ्याच वेळा त्यांनी अनाऊन्स केलं की निर्माल्य तुम्ही नदीमध्ये टाकू नका, तर कशा प्रकारे नदीची प्रत्येक वेळी स्वच्छता ही पाहिली जाते आणि वेळोवेळी नदीची साफसफाई होते का?
आता तुम्ही पाहतच असाल, निर्माल्य कलशातच टाकलं गेलेलं आहे. निर्माल्य आपण नदीमध्ये टाकलंच गेलं नाही. वरती एक निर्माल्य कलश ठेवला आहे आणि जर चुकून खाली निर्माल्य आलं तर तिथे आपण विसर्जनाच्या वेळेस ते काढून तिथे आपण ठेवत आहोत. परंतु आपण नदीची योग्य ती काळजी घेत आहोत, कारण काळ नदी माणगावची वरद म्हणजे हे आहे, म्हणजे वरदान आहे, तिला अस्वच्छ करणं हे आपल्याला न शोभणार आहे. आपण गणपती बाप्पाचं विसर्जन पर्यावरणपूरक पद्धतीने कसं होईल आणि नदीची पण योग्य ती काळजी कशी होईल अशा पद्धतीने प्रयत्न केलेले आहेत.
वेळी जे इथे व्यवस्था करतात, ज्या प्रकारे इथले विसर्जन असतं बाप्पाचं, खूप सुंदर प्रकारे स्वच्छ इको फ्रेंडली विसर्जन केलं जातं. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. काय सांगाल सर इथल्या व्यवस्थेबद्दल आणि सगळ्या नागरिकांना प्रत्येक वेळी तुम्ही एक सगळ्या व्यवस्था ठेवता त्या संदर्भात?
माणगाव नगरपंचायतीचे आमचे जे कर्मचारी आहेत ते उत्तम असं दरवर्षी, ह्याच वर्षी नाही आहे, दरवर्षी काम चांगलं करतात. सीओंच्या नेतृत्वाखाली आमचे CO जे आहेत ते प्रशासन म्हणून एक उत्तम असं काम करतात. आणि माणगावकरांना एवढंच सांगेन की आणि परमेश्वरांना सांगेन की सर्व नागरिकांची परमेश्वरांनी देखील काळजी घ्यावी, एवढंच सांगतो. ईश्वरचरणी प्रार्थना.